जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री ज्योतिर्लिंग दूध संस्था काखे, तालुका पन्हाळा यांच्या वतीने कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे व पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, करवीर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पाटील, राजाराम सहकारी साखर कारखाना संचालक सर्जेराव पाटील, तात्या युवराज शेलार, अमर राजपूत यांचा शेतकरी संघटनेचे युवा नेतृत्व केशव गायकवाड साहेब, संस्थेचे चेअरमन संभाजी शेंडगे, संस्थापक राहुल खामकर आणि उत्पादक यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे यांचा पण संस्थेच्या वतीने अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी प्रकाश वारंगे, टोप, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.